नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा दिलासादायक निर्णय. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. आजकाल अपघातीचे मृत्यूचे प्रमाण अधिक वाढले आहे. शिवाय नोकरदार वर्गामध्ये ताणतणावाचे परिणाम देखील अपघाती मृत्यूचे कारण ठरत आहे आणि यामुळे सर्वोच्च न्यायालयाकडून स्पष्ट केल्यानुसार भरपाई कलम 1923च्या 3मधील तरतुदीनुसार आता कामामुळे निवासस्थान ते कामाचे ठिकाण दरम्यान प्रवास करताना होणारे अपघात हे देखील आता ड्युटीचा भाग समजण्यात येणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना नुकसान भरपाई कायद्याअंतर्गत आता लाभ दिला जाईल असा सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मनोज मिश्रा व के. व्ही. विश्वनाथन यांच्या यापूर्वीच्या सदर संदर्भातील गोंधळ व अस्पष्टता दूर करून निकाल दिलेला आहे. यामुळे आता यापुढे कर्मचाऱ्यांच्या ड्युटीसाठीचा प्रवास हा कर्तव्य काळ समजण्यात येणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अपघाताची स्थिती, काळ व स्थान आणि रोजगार यामध्ये संबंध प्रस्थापित असल्याने कर्मचाऱ्यांना ड्युटीकरिता निवासस्थानापासून ते कामाच्या ठिकाणापर्यंत जाण्यासाठी आणि परत येताना होणाऱ्या अपघाताचा समावेश हा आता कर्तव्य काळ किंवा सेवेचा काळ समजण्यात येणार आहे.